Hello friend, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि तन्मय आरोही झालेले आहेत रेडी. तर स्कूलमध्ये जायचा टाईम झालेला त्यांचा आणि त्यांना आता सोडून येते, कारण बस यायच्या अगोदर मला खाली जायचं आहे, कारण अजून 5 मिनटं आहेत मला निघायला. कंगवान म्हणलं की केस कसे विंचरले,
अगं तिथं काय?
त्याला कंगवान म्हणलं होतं कधी. आणि माझे ना सगळे क्लचर तुटले, हे तो विंचरले ना तन्मयचे केस वगैरे. आणि टायमिंग झालेला आहे, आता निघायचं आम्हाला, बस यायचा टायमिंग झालेला आहे. आणि आज टिफिनमध्ये दिलंय मुगाच्या डाळीची चटणी बनवतो ना आपण, मुगाच्या डाळीची हिरवी मिरची कांदा वगैरे टाकून तसं बनवलंय भाजी. तर ती भाजी आणि चपाती दिली आहे. आता वरण भात अजून मला बनवायचं आहे, वरण भात वगैरे मी काही बनवलेलं नाही आहे. तर म्हटलं अगोदर यांना सोडून येते, त्याच्यानंतर बनवते. त्याच्यानंतर पूजा पण करायची आहे, कामं पण आहेत खूप, भांडे पण घासायचे आहेत, फरशी पण पुसायची आहे. आणि आज तनिष्का यायच्या अगोदर मी सगळं काम करून घेणार आहे. इस्त्रीचे कपडे तसेच आहेत, अजून ठेवलेले नाही आहेत. तर ते काही पोरांनी मगाशी तुम्हाला दाखवते कसे केले ते. हे तर समजा आता मशीनमध्ये टाकायचे आहेत हे कपडे तर ठीक आहे. आणि इकडे बघा, हे इस्त्रीचे कपडे माझ्या इकडे असे केलं, त्यांच्या इकडे सगळे असं विस्कुट करून ठेवलंय. कोणी केलं तसं?
मी ना केलंय, आर्य बसते.
आणि हा रेनकोट आहे बघा आरोहीचा, कसं ठेवलंय, असं ठेवताय?
नाही.
हा
नाही.
कोणी ठेवलं असं? हा आरोहीचा रेनकोट. आता सध्या काही पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे घेऊन जायची गरज नाही. आणि तसंही आला तरी मी बसपर्यंत घेऊन जाईल नंतर. हे नंतर घडी घालून ठेवते, पहिला ह्यांना स्कूलमध्ये पाठवते. चला मॅडम चला, टाईम झाला. नाही बुक गेल्या वर्षीच्या आरोहीचे फर्स्टचे, तरी तन्मयला कामाला येतील, पण तन्मयला पुन्हा भेटणार स्कूलमध्ये त्याच्यामधून, त्याच्यामुळे त्याला काही देणार नाही ते बुक. हे मशीनमध्ये टाकायचे आहेत. बॅग इकडे ठेवल्यात पोरांनी, हे बघा इथे बॅग ठेवलेले आहेत आणि बॅगमध्ये टिफिन टाकून झालेले आहेत. हे बघा, ठीक आहे. तन्मयचा पण टिफिन टाकला. बघा तन्मय कसा दिसतोय. हा.
Gandhiji, Gandhiji, Mahatma Gandhi, Babuji, Babuji, father of nation, for freedom, teacher is very good, is role model, Gandhiji, Gandhiji, Mahatma Gandhi, Babuji, Babuji, I love you, Babu.
Very good my Shinu Shinu. तन्मयने गाणं पोयम बोलली, पोयम. होय, चला चला, बस यायचा टाइम झाला, चला चला. मुलांना सोडून त्याच्यानंतर किचनची कामं करते. आणि आता सगळ्यात पहिलं तर सोडून येते. खिडकी वगैरे काही बंद करायची गरज नाही आहे, इथले फक्त बंद केली. बाकी ए चावी, अरे बापरे, मग कसं जायचं आहे? चला भेटली चावी. ओके चल बाय.
तनिष्का आली आहे शाळेतून आणि जेवण करतोय आम्ही. तर जेवणात आज बनवलेलं आहे, तुम्हाला सांगितलंच की टिफिनला भाजी चपाती दिली म्हणून. आणि हे बघा, तर हा बनवला होता मुगाच्या डाळीचा डाळ कांदा. तर ही भाजी बनवलेली डाळ कांद्याची. हे बघा, हिरवी मिरची वगैरे टाकून बनवलेली. आता मुलं खातात की नाही माहीत नाही. इकडे रस बनवला आहे मी, आत्ताच बनवला आहे. आंबे जेव्हा तन्मयला आणि आरोहीला सोडायला गेले तेव्हा आंबे घेऊन आलेले. तनिष्का मॅडम स्कूलमधून आलेले आहेत. आणि बाकीचे कामं वगैरे तसंच आहे, तर करायचे आहेत. आणि सगळ्यात पहिलं अगोदर तर जेवण करते, कारण भूक लागले. तनिष्का पण आले. तनिष्काला टिफिन दिलता, पण ती 10 वाजताच खातात वाटतं स्कूलमध्ये त्यांच्या. मग त्याच्यामुळे आता तिला भूक लागली असेल, 10-11 वाजताच खातात. चला मग या जेवायला, थोड्या वेळाने भेटते तुम्हाला, ठीक आहे. तर आता तन्मय आरोही जे आहेत ते चालले ट्युशनला, सोबत तनिष्का पण. तर तयार झालाय तन्मय इकडं, तन्मय इकडं तयार झालाय, आरोही इकडं तयार झाले. त्यांना ट्युशनला सोडून येते, त्याच्यानंतर चहा वगैरे बनवायचा आहे, कारण ह्यांना जायचं आहे. आणि चल सोडून येते. तर तन्मय आरोहीला ट्युशनला सोडून आले आणि त्याच्यानंतर किचनमध्ये एवढे सगळे भांडे आहेत तर ते लावायचे. मुलांचे टिफिन स्कूलमधून आलेले, हे मला दाखवत होते खोलून खोलून, मम्मी मी टिफिन खाल्ला, मम्मी मी टिफिन खाल्ला. तर आज दोघांनी टिफिन खाल्ले, तन्मयनी पण खाल्ला आणि आरोहीनी पण खाल्ला. ती कोणाचं ताट आहे, तर आरोही जेवली वाटतं. मी झोपली होती माहिती आहे थोडा वेळ, तेव्हा ती जेवली वाटतं. आणि एवढे सगळे भांडे लावायचे, तर चहा बनवायचा. आणि मी आणलेली आहे आता सध्या फ्रँकी. तर म्हटलं चला, आता मुलं पण नाही आहेत आणि करमत नाही घरामध्ये मुलं नसले की. आधी कसं व्हायचं माहिती आहे, तन्मय जरी म्हणजे तनिष्का आणि आरोही जरी शाळेत गेले तरी तन्मय घरी असायचा. आणि आता असं होतं की तिघं पण स्कूलमध्ये जातात, मी एकटीच घरी असते. तरी नशीब तनिष्का 2 वाजता येते म्हणून, नाही तर मला अजिबात <laughs> करमलंच नसतं. चेहरा गोरा दिसायला. तर चला, देवाचा दिवा पण लावायचा आहे आणि आज सोमवार आहे. दिवा वगैरे लावला नाही, टिकली लावली होती, पण टिकली लावते सगळ्यात पहिले. फ्रँकी टिकली लावली आणि फ्रँकी गरम आहे तोपर्यंत म्हटलं अगोदर फ्रँकी खाते, नंतर मग बघूया. तर चला या फ्रँकी खायला. खालीच भेटते आमच्याकडे, तिथूनच आणली मी. आणि खरं तर आमच्या इथे खालीच चांगली भेटते मॅगी, इतर जागेपेक्षा मला असं वाटतंय की आमच्या इथे खालीच चांगली भेटते आणि आरोहीच्या स्कूलजवळ एक चांगली भेटते. खाऊन घेते. तर चला, तर चहा वगैरे पिऊन झाला. ब्लॅक टी बनवलं होतं, दुधाचा चहा नव्हता बनवला आज. आणि हे पण आता चहा वगैरे पिऊन गेले बाहेर. तर आता तन्मय, आरोही, तनिष्का 9 वाजता येतील, तोपर्यंत मी एकटीच आहे. आणि स्वयंपाकाचं वगैरे बघू आता, करायला तर लागेलच, कारण वरण भात सकाळी सकाळी बनवलं नव्हतं, तर आता वरण भात वगैरे करावं लागेल. त्याच्यामुळे वरण भात वगैरे करून घेते थोड्या वेळाने. तर हा छोटासा व्लॉग इथे थांबवते. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.